नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह बे पोट्यो या बे कच कच लाईव्ह. आज खतरनाक व्हिडिओ आहे पुन्हा मोदी भाऊवर. साला म्हणून पोट्टे मास्तर काही मोदीले सोडत नाही, पण या देशाचा सत्यानाश लावून टाकला भाऊ. म्हणून कुठंतरी दुखते, असं वाटते का आपला देश या जगावर आपल्या देशानं राज्य केलं पाहिजे, आपला देश खरंच विश्वगुरु बनला पाहिजे. पण आमच्या देशाले लाभलेले दाढीवाले मोदी पंतप्रधान यानं पुऱ्या देशाची वाट लावून टाकली आहे. येऊन जाऊन डोनाल्ड ट्रम्पनं धमकी दिली का त्याच्या धमकीले भेते, असं डोनाल्ड ट्रम्पनं कोणतं मोदीचं घबाड लपून ठेवलं आहे? काही काय बेर मोदीचं डोनाल्ड ट्रम्प अशी लटकून तर नाही. आताची घटना तुम्हाला सांगून राहिलो आणि त्याच्यावरचा हा व्हिडिओ आहे. भारतानं इराणचं एक चाबंदार नावाचं बंदर आपल्याला इराणनं भाडे तत्वावर डेव्हलप करायला दिलं होतं. त्या चाबंदार बंदराची ही गोष्ट आहे. हे चाबंदार बंदर डोनाल्ड ट्रम्पनं मोदीले फोन करून सांगितलं का तू तिचं पोर्ट डेव्हलप करायचं नाही, ते जे पोर्ट तुला डेव्हलप करायला घेतलं त्याचा ॲग्रीमेंट तोडून टाक. आमच्या चोट्या पंतप्रधानानं ते जे चाबंदार बंदरावरचा आपला दावा होता तो दावा काढला आणि ज्या पोर्टमुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय राजकारणात एक दबदबा निर्माण करता आला असता, जे बंदर ॲग्रीमेंट करापर्यंत सर्व चर्चा आणि ॲग्रीमेंट पर्यंतची सर्व चर्चा ही मनमोहन सिंगाने केली होती. मनमोहन सिंगाचं आंतरराष्ट्रीय राजकारणात एक प्रभुत्व होतं. ठीक आहे, डिप्लोमॅटिक, ठीक आहे, डिप्लोमॅटिक माणूस कसं असलं पाहिजे जागतिक राजकारणात, गेलं कोणाच्या गळ्यात जाऊन जबरदस्तीनं गळ्यात गळ्यात घालणं, ठीक आहे, कोणाची पप्पी घेणं, ठीक आहे, कोणाले जबरदस्तीनं हस्तांदोलन करणं, असं मनमोहन सिंगानं केलं नाही. मनमोहन सिंग आंतरराष्ट्रीय भेटीच्या दरम्यान आपली जी औपचारिकता आहे आणि जागतिक राजकारणात जे तुमच्यामध्ये मुसद्देगिरी पाहिजे ती मुसद्देगिरी आमच्या चोट्या बापूपाशी कवडीची नाही, त्याची ही गोष्ट आहे. आज आपण चाबंदार बंदरावरचा दावा सोडल्यामुळे आपल्याला किती मोठं नुकसान आहे याची ही स्टोरी आहे. पहिले समजून घ्या का चाबंदार बंदर आपल्यापाशी हे, ठीक आहे, खमोनी आहे, हे इराणचे पंतप्रधान आहे. आता यायच्या देशात आंदोलन चालू आहे, ठीक आहे, आणि ते आंदोलन यायच्या विरोधात आहे, यायची जे राजेशाही आहे यायच्या विरोधात तिथं अनेक लोक आंदोलन करून राहिले. मुस्लिम आमच्या देशावरचा जे मुस्लिम राजेशाही पद्धत आहे ही दूर व्हायला पाहिजे आणि डेमोक्रेसी आली पाहिजे. महिलांना, ठीक आहे, बुरखा घालून जे जबरदस्ती आहे ती बंदी व्हायला पाहिजे, आमचा देश डेमोक्रॅटिक व्हायला पाहिजे, असं आंदोलन चालू आहे.
आणि ह्या माणसानं तर कमाल केली भाऊ. ठीक आहे, आता हिच्या तेलावर पुन्हा अधिराज्य गाजवायचं आहे डोनाल्ड ट्रम्पले. आणि ह्या काही ऐकून नव्हता राहिला, याची अनेक दिवसाची सत्ता तिथं आहे. डोनाल्ड ट्रम्पनं घोषणा केली, ठीक आहे, याच्या देशात का आंदोलनकर्त्याले जर जास्त तुम्ही अन्याय अत्याचार केल्या तर अमेरिका इराणमध्ये तोंड घालन. याले कुठे तोंड मारायची सवय आहे चोट्याले ट्रम्पले. ठीक आहे, यानं बंद्या जगाचा ठेकाच घेतला आहे, याच्याकडेच आहे पुरा ठेका. तर ह्या म्हणते जर, ठीक आहे, खामोनीनं जर कारवाई केली आंदोलनकर्त्यावर तर हे आमच्यावर युद्ध आहे असं समजून आम्ही इराणमध्ये हस्तक्षेप करीन. आता तुम्हाला सांगतो, आता सगळे जगातले राजकारणी जे करतात आणि सगळे जगातले सत्ताधीश जे करतात, तिथं आंदोलन पेटल्याबरोबर, ठीक आहे, सरळ सरळ डोनाल्ड ट्रम्प जे आहे यानं अशी घोषणा केल्यावर तिथं सगळं आंदोलनकर्त्याच्या बातम्या एकामेकापर्यंत पसरू नये. बंद्या इराणमध्ये आंदोलन चालू होतं, पण आंदोलन कुठं कसं आहे याचे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होऊ नये म्हणून बंद नेट, ठीक आहे, बंद केलं, टीव्हीचे सिग्नल बंद केले, मोबाईल फोन, लँडलाईन फोन सगळं बंद केलं, ठीक आहे, सब सेटअप बंद केला, इव्हन लाईन सुद्धा बंद केली. तर तिथं या डोनाल्ड ट्रम्पनं याले सांगितलं इलॉन मस्कले का आपली जे स्टारलिंक नावाची कंपनी आहे त्याच्या सॅटेलाइट वरून सिग्नल दे. आता सॅटेलाइट वरून सिग्नल दे म्हणल्यावर भाऊ आता विषय असा आला का डोनाल्ड ट्रम्पनं स्टारलिंकचे सिग्नल सोडले इराणवर. पण माना लागन भाऊ का खतरनाक तंत्रज्ञान आहे. ए भाऊ, 2 तासाच्या आत खामोनीच्या जे काही, ठीक आहे, इराण सरकारची फायरवॉल आहे, म्हणजे इराण सरकारवर कोणी बी अटॅक केला असा तर आम्ही जशाच तसे उत्तर द्यायला तयार आहे. 2 तासात स्टारलिंकचे सिग्नल बंद केले आणि पुरं ढोबर बंद पाडलं. कारण तिथच्या बातम्या जगात आल्या पाहिजेत, तिथं का का चालू आहे हे जगाला माहीत पडलं पाहिजे. हे सगळं खरंच माना लागल का जो देश अमेरिके अबे जगातला सगळ्यात खतरनाक टेक्नॉलॉजीनं पुढे आले, ज्याची, ठीक आहे, जगातली ज्यानं पहिली ई व्हेकल काढली, ठीक आहे, त्याच्यानंतर जगातलं स्वतःचं खाजगी स्पेस रिसर्च सेंटर स्पेसएक्स काढलं आहे का नाही, त्या माणसाले, ठीक आहे, कोणाची हिंमत नाही म्हणलं टक्कर द्याले, अशा माणसाले टक्कर इराणच्या, ज्याले तुम्ही अनपढ गवार म्हणता, याच्यापाशी बॉम्ब आहे, अणुबॉम्ब कुठं आहे अजून अमेरिकेला सापडला नाही. अनेक वेळा अमेरिकेने याचा अणुबॉम्ब पकडण्याचा प्रयत्न केला. अमेरिका फक्त या माणसाले एका कारणासाठी भेते का ह्या चुकून अणुबॉम्बची बटन दाबाव आणि आपलं वॉशिंग्टन डीसी गायब करा.
म्हणून हे अवकातीत आहे डोनाल्ड ट्रम्प. पण डोनाल्ड ट्रम्प नुसता धमक्या देत राहते, आपल्याला धमक्या दिल्या, आपल्याला म्हणते म्या पाकिस्तान भारताचं युद्ध थांबवलं असं त्यानं 50 वेळा म्हणलं. तो म्हणते का तुम्ही इराणकडून तेल घेत असाल तर तुमच्यावर 500% टेरिफ लावतो, आणि त्याच्यात आपली वाट लागली, आपली वाट लागली. भलाई घोषणा सरकार नाही केली, पण जो मुक्या तेल घेत होता त्यानं घोषणा केली का आम्ही इराणकडून, आम्ही रशियाकडून तेल घेणं बंद केलं. अशा धमक्या आपल्याला देते. आणि आपला बापू साहेब ठीक आहे पुरा मूंग घेऊन बसलाय का, याचं घोडं याच्यापाशी का लटकलं आहे, याची एखादी शिडी गिडी आहे ठीक आहे अंदरच्या कामाची, तर ह्या बिलकुल याच्या मनानं ऐकून राहिला. आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदी पुरा फेल आहे. ठीक आहे, आता ठीक आहे त्याचीच गोष्ट मी तुम्हाला सांगून राहिलो. आणि नुकतीच एक घटना घडली त्याच्यावर वेगळ्या व्हिडिओ घेणार आहे. ती घटना म्हणजे भारतानं ब्रिक्सची नौदल लष्करी सरावाची जे काही सराव मोहीम होती त्याच्यातून भारतानं माघार घेतली. आणि पुन्हा माघार कोणाच्यानं घेतली तर डोनाल्ड ट्रम्पनं सांगितलं का ब्रिक्सच्या नौदल सरावात तू भाग घेऊ नको. पण साला एवढा गु खाल्ला आहे का त्या डोनाल्ड ट्रम्पचा, म्हणून मग मला चीड येते. काय एखाद्या पंतप्रधानानं आपल्या देशाचं राजकारण कसं करावं, आपल्या देशातलं सरकार कसं चालवावं, हे आता डोनाल्ड ट्रम्प मोदीले सांगून ठरवून राहिला. म्हणजे भारताचे परराष्ट्र धोरण कोण ठरवून राहिला, तर मोदी गव्हर्नमेंट नाही ठरवून राहिलं, डोनाल्ड ट्रम्प ठरवून राहिला. जर डोनाल्ड ट्रम्प भारताचे परराष्ट्र धोरण ठरवत असन तर मग मोदीनं पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा, कारण तो सांगते फोन करून का तुम्ही ब्रिक्सच्या लष्करी सरावात भाग घेऊ नका, आपला बापूसाहेब नाही घेत. ठीक आहे, हुजूर मेरे आका जहांपना तुशी ग्रेट हो, ठीक आहे, असं आमच्या मोदीचं काम आहे. तो सांगते का तुम्ही चाबंदार बंदरावरचा दावा सोडा आणि त्याची डेव्हलपमेंट थांबवा. अबे पण आपला किती मोठा लॉस आहे हे पहा आता. ठीक आहे, त्या चाबंदार बंदराची गोष्ट सांगतो आता. ए भूताचा बाजार, आता इथं लक्ष द्या, हे इथं हे होय इराण, ठीक आहे, आणि ह्या इराणचं चाबंदार बंदर मनमोहन सिंगांनी अग्रीमेंट करून ठीक आहे आपल्याला डेव्हलप करायला घेतलं होतं. पण अग्रीमेंट झालं आणि आता डेव्हलपमेंट करायचं बा तर मोदी आला. आता तुम्हाला सांगतो, दोन वेळा इराणनं इंटिमेशन सुद्धा आपल्याला दिली का तुम्ही लवकर लवकर डेव्हलप करा, कारण आपल्याला त्या बंदराचं काम आहे. आता मनमोहन सिंगानं डबल गेम केला. डबल गेम याच्यासाठी केला का चायनानं आपला गेम केला. आता चायनानं का गेम केला हे पहिले समजून घ्या. ए भाऊ, चायनानं आपला गेम का केला चाबंदार बंदर, आता लक्ष द्या, इथं कराची आहे, ठीक आहे, या जगाच्या नकाशात इथं लक्ष द्या बे, इथं कराची आहे पाकिस्तानमध्ये, इथं ग्वादार नावाचं बेट आहे, ठीक आहे, बंदर आहे, ते असंच होतं ढोबर, आता विषय काय आहे? विषय सगळ्या चायनाचा आहे. ह्या चायनाचा गेम असा आहे का जगात आता चायनाच अमेरिकेला टक्कर देऊ शकते आणि म्हणून चायनाला नामवर कसं करायचं याचं फुल प्लॅनिंग अमेरिका करून राहिली. आणि ते मग नाही ऐकत असन तर कोणी धमकी देऊन करत असन. आता हा चायना आहे. आता चायनाले एकाच बाजूने समुद्र आहे आणि तो या बाजूने आहे, बस एवढाच समुद्र आहे. बंदा चायना लँडलॉक आहे, म्हणजे जमिनीनं लँडलॉक आहे, पूर्ण जमीन लागून आहे आणि एकाच बाजूनं समुद्र आहे. पण तरी या देशाचं भौगोलिक असं परिस्थिती असताना जगातला सगळ्यात मोठा माल एक्सपोर्ट बंद्या जगाले जगातला सगळ्यात मोठा एक्सपोर्टिंग कंपनी चायना आहे, म्हणजे देश चायना आहे. मग आता या देशातला माल बंदा या एवढ्याशा समुद्राच्या काठावरून चायना एक्सपोर्ट करते. बरं, आता एवढा मोठा चायना आहे, चायनाले एवढा मोठा चायना चालवाले, गाड्या चालवाले पेट्रोल डिझेल लागते ना भाऊ, फुकट पाण्यावर चालणार नाही. आता हे पेट्रोल डिझेल येते अरेबियन कंट्रीमधून, ठीक आहे. हे जे अरेबियन कंट्री आहे, भूमध्य समुद्र, याच्यातून तेल येते. आता ठीक आहे, आता हे तेल येताना इथून ए भाऊ या लिबियातून, तुर्कीतून किंवा सिरियातून, ठीक आहे, इथून तेलाचं जहाज, इथून भूमध्य समुद्रातून तेलाचं जहाज, ठीक आहे, इथं इजिप्तमध्ये एक मोठा कॅनल आहे, ठीक आहे, आणि त्या कॅनल मधून इथं मोठा कॅनल आहे म्हणलं इजिप्तमध्ये. आता इकडं आहे पनामा कॅनल, एक आहे किल कॅनल आणि इथं आहे सुएज कॅनल, ठीक आहे. भूमध्य समुद्र आणि ह्या मधात तांबडा समुद्र, या भूमध्य समुद्र आणि तांबडा समुद्राले इजिप्त मधून एक कॅनल जोडते. इथून जहाज उतरलं का हे तांबड्या समुद्रातून म्हणजे रेड सी मधून, इथून अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागराले वैसा मारून, भारताले वैसा मारून आणि इथं या सामुद्र धुनीतून, इथं लक्ष द्या, या सामुद्र धुनीतून असं जहाज आहे आणि इथं म्हणजे तेलाचं जहाज चायनाले जायचं आहे, बंद्या भारताले वैसा मारून जाय आणि ते जहाज इथं जाय साऊथ चायना सी मध्ये चायनाच्या बंदरावर, आणि इथून हे अंतर आहे, ठीक आहे, 7,000 6,000 किलोमीटर. ए भाऊ, हे अंतर 7,000 किलोमीटर आहे एवढं. म्हणजे इथून ट्रक निघाला तर कमीत कमी 15 ते 20 दिवस, 15 ते 20 दिवस लागते म्हणलं या धुऱ्याचं पेट्रोल डिझेल त्या धुऱ्यावर पोचवाले. पुरा चायना लंबा झाला होता, ठीक आहे, माल भरत जाईन नेत जाय, माल भरत जाईन, तरी अशा परिस्थितीत त्यानं माघार घेतली नाही. आता विषय काय होता, हा जो रस्ता आहे, ठीक आहे. हा जो रस्ता आहे हा तेल मार्ग एकमेव होता चायनाने. आता याच्यात विषय असा आहे का भारताच्या दक्षिणेले हिंदी महासागरात इथं झागोस नावाचं एक बेट आहे. झागोस, हा गुगलवर सर्च करजा, तुम्हाला भेटून जाईल. इथं झागोस नावाचं एक, ठीक आहे, बेट आहे. कोणतं? झागोस. ठीक आहे. याले म्हणते दिओ गार्शिया सुद्धा म्हणते, दिओ गार्शिया. ठीक आहे. ए दिओ गार्शिया लक्षात ठेवा बे, इथं आहे इथं. आता बंदा भारत दिला श्रीलंकेले, श्रीलंकेला स्वतंत्र दिलं, मालदीवले स्वतंत्र दिलं. ह्या मालदीवचं एक लहानसं बंदर आपल्यापाशी इंग्रज चोट्याने ठेवलं. हे असं मला वाटते खूप झालं तर 100-200 एकर जागा असन, एवढं मोठं बंदर आपल्यापाशी ठेवलं. आणि हे बंदर इंग्लंडनं अमेरिकेले भाडे तत्वावर दिलं पहिले 50 वर्षासाठी. आता पुन्हा 50 वर्षाचं अग्रीमेंट वाढवलं. अमेरिकेनं काय केलं, अमेरिकेला माहित होतं का भविष्यात भारत नाही तर चायना आपल्याला टक्कर देऊ शकते, म्हणून अमेरिकेनं इथं आपला लष्करी तळ उभारला. ए भाऊ, अमेरिकेनं इथं आपला लष्करी तळ उभारला म्हणलं या झागोसमध्ये. ठीक आहे. आणि इथं लष्करी तळ उभारला आणि इथं आपले नौदलाचे सैनिक मोठाले लढाऊ जहाज आणून ठेवले, 20,000 सैनिक, 20-30 हजार सैनिक. ठीक आहे. पार आपला ताफा ठेवला. ताफा कायसाठी? कारण बंद जग ऊर्जेवर चालते आणि हे जे जग ऊर्जेवर चालते, हे जग जर उद्या आपलं युद्ध चायना सोबत झालं तर जर इकडून तेलाचे जहाज भरून चालले आणि ते जर चायनाला चालले असेल, कारण चायनाला जायचा हाच रस्ता समुद्री जहाजाचा. ठीक आहे. तर आलं एखादं झिंजॉंग, ए युद्ध झालं, परिस्थिती आली, ए चिंगजॉंग झोंग छोंग छोंग चिंगजॉंग छोंग चायना, ए छोंग छोंग चाल धुऱ्याला लाव, त्याचं डायरेक्ट जहाज धुऱ्याला लावलं लावून घे डायरेक्ट. हे सगळे जहाज चायनात जाणार जमा करण, हे लष्करी डायरेक्ट, नाही तर हमला करण विमानानं, नाही तर पुरे जहाज, ठीक आहे, आडवे लावून चाल लाव धुऱ्याले, चाल लाव धुऱ्याले, डायरेक्ट तेलाचा सप्लाय बंद, अर्धा चायना गायब. अबे तेला मग त्याले हवाई हमला करायले, जहाज चालवायला पेट्रोल डिझेल कुठून भेटन बे, सगळे ढोबर बंद करू शकते अमेरिका एका झटक्यात. आणि अमेरिका इथून भारताचे जेवढे नाविक तळ आहे, मग कोचीनले आहे, मुंबईले आहे नौदलाचं तळ, ठीक आहे, त्याच्यानंतर इकडं मद्रासले आहे, इकडं भुवनेश्वरले आहे, ह्या सगळ्या भारताच्या नौदलावर लक्ष ठेवू शकते. म्हणजे एका निशाण्यात दोन पक्षी मारता येते अमेरिकेले. म्हणून अमेरिकेनं झागोस या बंदरावर मोठं लष्करी नौदलाचं तळ उभारलं. आता अमेरिकेनं एका गोट्यात तीन पक्षी कसे मारता येईल? आता अमेरिकेचा कट्टर दुश्मन म्हणजे पहिले आपण, ठीक आहे. आता ठीक आहे, अमेरिका रशियासोबत भांडत होता, आता भांडून राहिला. आता जर फाईट द्यायची आहे तर आपल्याला फाईट देणारा एक देश उरला आहे चायना, आणि त्याच्यानंतर भारताचा नंबर लागते. ठीक आहे. मग आता हा जो भारत आहे, हा जो भारत आहे याचा विषय असा आला का यायनं का केलं, ठीक आहे, का ह्या रस्ता दूर पडते आणि आपला कवा बी गेम होऊ शकते. पाकिस्तानले पकडलं, पाकिस्तानले म्हणजे का बे तू भिकार चोट्यासारखा राहतं साल्या, तुले का पाहिजे ते सांग ना बे. चायनामध्ये चायनानं चोटकाय चापकाय केलं पाकिस्तानले, आणि पाकिस्तानचं असं ढोबर बंदर ग्वादार नावाचं इथं एक लहानसं बंदर होतं, हे म्हणे बंदर डेव्हलप करतो पुरं चकाचक, आणि इथून 8 लेनचा रस्ता असा पाकिस्तानातून टाकतो, आणि तो जो भारताचा पाकिस्ताननं दाबलेला भाग आहे पाक व्याप्त काश्मीर, इथून आम्ही चायनात नेतो. आता हे अंतर, आता तेलाचं जहाज इथून आलं भूमध्य समुद्रातून, सुएज कॅनल मधून, रेड सी मधून आलं का इकडं जायचंच काम नाही, रपकन इथं. आता तुम्हाला सांगतो इथून हे जहाज असं जेव्हा जाये, ठीक आहे, अबे हे जेव्हा, ठीक आहे, आता हे जेव्हा भारताले वैसा मारून जाय हे जहाज, आणि हे साऊथ चायना सीले जाले, या जहाजाले वेळ लागे 1.5 ते 2 महिने, आणि इथं तिसऱ्या चौथ्या दिवशी जहाज रपकन उतरलं का 4-5 दिवसात जहाज इथं, आणि इथून बस माल उतरवला का सीधा ट्रकनं चायना. 8 लेनचा रस्ता टाकला, याले नाव आहे सीपेक. का नाव आहे CPEC? China Pak economical corridor. China Pak बनला रस्ता बनवून बंद्या हिमालयाले फोडून चायनात रस्ता नेला, आणि तो आपल्या जागलेल्या, ठीक आहे, आपल्या दाबलेल्या जागेतून नेला. ए भाऊ, आपल्या जागे, ठीक आहे, ह्या जो रस्ता आहे बा, ह्या गद्दारवरून निघाला आणि ह्या गद्दारवरून सीधा असा गेला, आणि तो सीधा पाकव्याप्त काश्मीर, आपली जे जाग दाबलेली जागा आहे, हे जे दाबलेली जागा आहे 1948 याच्यातून नेला म्हणलं, ह्या असा नेला इथून सीधा. हे जे हे पाकिस्ताननं दाबली 1948 हे आपल्यापाशी नाही आहे, तो रस्ता इथून नेला. याले सीपेक म्हणते, सीपेक. ठीक आहे, China Pak economical corridor, 8 लेनचा रस्ता पुऱ्या हिमालयाला फाडून नेला. आता यायनं याच्यात तीन लोकांचे गेम केले, त्याच्यात आपण एक आहेच. आता कसा केला पहा आपला गेम, आपला गेम पहा आता. आता इथं ते ग्वादार आहे, आता इथं आपलं आहे मुंबई, ठीक आहे, इथं आहे आपलं नौदलाचं तळ, त्याच्यानंतर खालता आहे कोचीन, ठीक आहे. आता इथं पहा, ठीक आहे, आता इथं आहे आपलं कोचीन, ठीक आहे, इथं आहे त्याच्यानंतर न्यू मँगलोर, इथं आहे मुंबई आणि इथं आहे ग्वादार. आता हे ग्वादार तर डेव्हलपमेंटले घेतलंच, पण इथून चायना एकच कारभार करण का फक्त व्यापार? अबे ते चायना आहे, किंग चांग झुंग, ठीक आहे. मग आता हे इथून भारताच्या नौदलावर लक्ष ठेवान, हे तुम्ही समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट, इथं ते लष्करी, ठीक आहे, तय बी उभारू शकते भविष्यात, असं अग्रीमेंट मध्ये केलं आहे त्यानं. आणि उद्या जर भारताले येणारे तेलाचे जहाज जर यायनं इकडं चढवलेत, आपण का करायचं? मग अपना भी बँड बजा दिया, आपला बँड वाजवला ना. आणि सोबत हे जे अमेरिकेनं प्लॅनिंग केली होती का उद्या चायनाचे तेलाचे जहाज इकडून आले ढोबर बंद करायचं, त्याचा बी गेम केला, डबल गेम. आपला गेम, अमेरिकेचा गेम. पण ह्या सगळ्याले एक माणूस उरून पुरला, डॉक्टर मनमोहन सिंग. मनमोहन सिंगानं काय केलं का, मनमोहन सिंगानं हे सगळी कंडिशन ओळखली का उद्या आपल्याला ब्लॉक करू शकते चायना, उद्या युद्ध झालं काही झालं तेलाचे जहाज बंद करू शकते, आपल्या लष्करावर नौदलावर लक्ष ठेवू शकते, आपल्या हालचालीवर सागरी हालचालीवर लक्ष ठेवू शकते. अशा वेळेस करायचं का, उद्या जर काही कमी जास्त झालं तर आपण काउंटरमध्ये असलो पाहिजे. म्हणून काउंटरमध्ये असण्यासाठी का केलं हे ग्वादार इथं कराची. आता पहा, कराचीले मोठा नौदलाचा तळ आहे जो आपण उडवला होता इंदिरा गांधीनं एकोणीसशे, ठीक आहे, पास ए 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात डायरेक्ट कराचीच उडून टाकलं होतं, बंदर कराचीचं नौदल. आता हे इथं आहे नौदलाचं तळ पाकिस्तानचं, आता इथं आहे ग्वादार, इथं चायनानं डेव्हलप केलं, इथं पाकिस्तानचं नौदलाचं लष्करी तळ, आणि त्याच्या समोर मनमोहन सिंगानं, ठीक आहे, एक अग्रीमेंट करायचं बोलून ठेवलं होतं. आणि ते बंदर म्हणजे चाबंदार बंदर, ठीक आहे, चाबंदार बंदर. आता हे चाबनहार म्हणते त्याले इराणी भाषेत, ते चाबंदार आहे आपल्या भाषेत. तर चाबंदार पोर्ट जे आहे ते चाबंदार पोर्ट आपण डेव्हलपमेंटले घेतलं होतं, त्याच्यातला पैशाचा वाटा सुद्धा आपल्याला आला असता आणि आपल्याला तिथं कारभार करता आले असते. हे जे लगेच इथून फक्त 70 किलोमीटर अंतरावर, ठीक आहे, फक्त 70 किलोमीटर अंतरावर जे बंदर आहे, ठीक आहे, जे चायनाने डेव्हलप केलं ग्वादार, त्याच्यावर बी लक्ष ठेवता आलं असतं. आणि कराचीच्या, ठीक आहे, पाकिस्तानच्या नौदलाच्या मुख्यालयावर सुद्धा लक्ष ठेवता आलं असतं. पण आज ते आपल्या हातून गेलं, याले सर्व जबाबदार मोदी आहे, ठीक आहे. आणि मोदीनं ह्या बंदरावरचा दावा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प याच्या सांगण्यानुसार सोडला आणि याचे सगळे राजकीय परिणाम, जागतिक राजकारणाचे परिणाम आपल्याला भोगा लागल, ठीक आहे. हे तुम्ही समजून घ्या का हे का केलं मोदीनं सत्यानाश, हे लय लोकायले समजत नाही भाऊ, आता का सांगू मी, ठीक आहे. आता हे सगळे जागतिक एवढं मोठी महत्वाची जागा हे आज आपल्या हातून गेली आणि हे चोट्या मोदीमुळे गेली, म्हणून मी शिवा देतो, ठीक आहे. तुम्ही काही म्हणा, ठीक आहे, माया देश होय, ज्याची जळते त्याला कळते, ठीक आहे. याचे काहीतरी गेम डोनाल्ड ट्रम्पाशी लटकून आहे. तो जसा म्हणते तसाच आमचा मोदी साहेब ऐकून राहिला. तो 500 पक्के टेरिफ लावायची धमकी देते, जर तुम्ही रशियाकडून तेल आयात केलं बंद केलं नाही 500% टेरिफ. तो म्हणते युद्ध बंद करा, ह्या युद्ध बंद करते बापू साहेब. ठीक आहे, आता चायनानं एक आपली, ठीक आहे, हे आपल्या घाटीवर दावा केला आणि हे जे जागा आहे हे जागा पाकिस्ताननं दाबली होती, ही 1962 दिल्ली. आणि ह्या ज्या घाटीला नाव आहे त्या घाटीला नाव आहे शक्सगाम घाटी. शक्सगाम घाटी, शक्सगाम घाटी हे घाटी अति महत्वाची आहे. हे घाटी हे काय, ह्या घाटीवर दावा केला आणि दावा कोण केला तर जेव्हा बीजेपीचं <clears throat> मुख्यालयात <clears throat> Chinese communist पार्टीचं डेलिगेट आलं त्या दिवशी चायनाची परराष्ट्र मंत्री घोषणा करते का ही जागा आमची आहे आणि आम्ही याच्यात कशी बी डेव्हलपमेंट करू शकतो, कारण आता इथून एक रस्ता फोडून इकडं न्यायचा आहे आणि त्याच पाकव्याप्त काश्मीरमधून न्यायचा आहे, जो पाकव्याप्त काश्मीर पाकिस्ताननं 1963 चायनाला दिला आणि हे शक्सगाम घाटी त्यांना आपल्या ताब्यात घेतली. ठीक आहे, तवाच घेतली होती, पण आता दावाही त्यानं केला आणि ह्या दावा, ठीक आहे, हे जे चायनाची परराष्ट्र मंत्री आहे हिनं घोषणा केली आणि आपले दोघे बापू, ठीक आहे, तो जयशंकर आणि आमचा दाढीवाला सब झोपून आहे आणि इकडं मस्त जेवण चारते. ठीक आहे, बीजेपीचे नेते चायनीज कम्युनिस्ट पार्टीले. हे जर उद्या राहुल गांधीले भेटायला आले असते यानं का फमफम केली असती, म्हणलं असतं चायनाकडून फंड येते. आता मी बीजेपीवर आरोप करतो का या देशाचं सरकार चालवायला चायना फंड देते आणि काही दिवसांनी अख्खा देश इकन इकन म्हणलं इकन, हे तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, उद्या काही बी होऊ शकते या देशात, म्हणून आजच जागे व्हा. ठीक आहे, हे सगळं, ठीक आहे, हे सगळं प्लॅनिंग, ठीक आहे, हे सगळं प्लॅनिंग, ठीक आहे, हे सगळं प्लॅनिंग चायनाचं आहे आणि आपला बँड वाजवला अमेरिकेनं. अमेरिका इथं आहे आणि तो या आपल्यामध्ये, ठीक आहे, आपल्यामध्ये कसा प्लॅन करून गेम करत आहे. चायना सारखा देश अमेरिकेले अजिबात, ठीक आहे, अजिबात, ठीक आहे, अजिबात ऐकत नाही अमेरिका, चायना अमेरिकेले. हे तर सोडा, हे तर सोडा म्हटलं, ठीक आहे, मनमोहन सिंग सुद्धा ऐके नाही. ठीक आहे, एक वेळा डॉक्टर APJ Abdul कलामांना वागणूक बरोबर दिली नाही, आपण बहिष्कार टाकला होता, आपले बंदे डेलिगेट फेलिगेट तिचे पर, ठीक आहे, आपले राजदूत वापस बोलावले ते. पुन्हा आपल्या एका महिलेचा अपमान केला होता, तवा सुद्धा आपण डायरेक्ट इच्छा एम्बेसीचं लष्कर हटून टाकलं होतं अमेरिकन एम्बेसी समोरचं दिल्लीचं, तर पुरी अमेरिकन सरकार दांदरून गेली होती बराक ओबामाच्या काळात. हे मनमोहन सिंगाची ताकद होती. असं प्लॅनिंग न खेळा लागते, हे मनमोहन सिंगाची स्ट्रॅटर्जी होती हे पुरी मोदीनं 10 वर्षात चिकनी चोपडी करून टाकली आणि देशाचा सत्यानाश लावून टाकला. जागतिक राजकारणात एखाद्या पंतप्रधानानं डिप्लोमॅटिक असायला पाहिजे, कारण उद्या का होईल हे सांगता येत नाही. आपण प्लॅनिंग करून हे सगळं करायला पाहिजे होतं, पण असं काही केलं नाही. आणि मोदी सर्वच्या सर्व डोनाल्ड ट्रम्पच्या म्हणण्यानुसार ऐकून राहिला आणि मला असं वाटून राहिलं का भारताचं सर्व परराष्ट्र धोरण, ठीक आहे, हे डोनाल्ड ट्रम्पनुसार चालणार आहे आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भविष्यात भोगा लागन, भोगाच लागन, त्याला काही पर्याय नाही. कारण रशियाकडून स्वस्त तेल बोलावे आणि बोलावे कोण, कोणाच्या फायद्यासाठी, तर मुक्याच्या फायद्यासाठी. मुक्यानं तेल बोलावलं पण आपल्याला त्याचा फायदा भेटला नाही, हे तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आताही तुमचंच मरणं आहे, गोरगरिबाचं मरणं नाही आहे. जगात युद्धजन्य परिस्थिती झाली तर मरणं आपलंच आहे, याच्यात मोदी होरपळून निघणार नाही, या देशातली सामान्य जनता होरपळून निघन. उद्या ठीक आहे आंतरराष्ट्रीय राजकारणात काही कमी जास्त झालं, आपला दबदबा असला पाहिजे आणि तो दबदबा जोपर्यंत आपण निर्माण करू नाही, ठीक आहे, असे फुकट, ठीक आहे, गोष्टी हेपल्ल्यानं नाही होत. ठीक आहे का, मार लंबाल्या गोष्टी ताणल्या आणि आपण विश्वगुरु आहे म्हणून सांगितलं आणि 56 इंची सेना आता, ठीक आहे, 56 सेंटीमीटरचा राहिला का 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 असं मला वाटून राहिलं. ठीक आहे, म्हणून विश्वगुरु होण्याचे स्वप्न केवळ पाहू नये, याच्यासाठी बेरोजगार युवकांना काम द्या, चांगल्या शिक्षण तज्ज्ञ शिक्षण संस्था उभ्या करा आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर पैसा खर्च करा, जेणेकरून हा देश पुढं तंत्रज्ञानानं पुढं जाईन. आपण चायनाच्या 20-30 वर्ष मागं आहे, आपण चायनाला टक्कर देऊ शकत नाही, अमेरिकेचा तर विषयच नाही. आणि इकॉनॉमीच्या बाबतीत पाहिलं तर 23 ट्रिलियन, ठीक आहे, 23 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचे, ठीक आहे, अमेरिकेची आहे आणि 12 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही चायनाची आहे आणि आपण 3.5-4 ट्रिलियनमध्येच घुसूड घुसूड करून राहिलो. आपण कुठं फाईट देऊ भाऊ? किस गली में खसखस आहे. केवळ फुकणाऱ्या ताणून विश्वगुरु असंच, ठीक आहे, मीडियावर म्हणून आपण विश्वगुरु होणार नाही. त्याच्यासाठी आपली ताकद दाखवा लागन आणि आली वेळ तर दोन दोन गोष्टी झाल्या तर ठसन बी दाखवा लागन. आपली ठसन दाखवली नाही जगाच्या राजकारणात तर आपल्याला अशी नड्डी पिचकून अमेरिका आणि चायना मारण. चायनाले माहीत होईन का भारतीय भेते आणि हे भेकाड पंतप्रधान आहे, याच्या दोन चार शिड्या बनवून इकडल्या तिकडल्या आणि याला भीती देईन, तुया शिड्या आहे, करू का रिलीज, भारतात पाठवू का, देऊ का मीडियाले. हे असं आमचं मोदी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.